अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
kopargaon शहरालगत येवला नाकाजवळील बजाज शोरूम समोरील नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड मोठा खड्डा झाल्याने वाहन चालकांचे हाल होत आहे. या खड्ड्याचे रूपांतर अक्षरशः स्विमिंग पूलमध्ये झाल्यास नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी समाजसेवक अनिल गायकवाड व विजय जाधव यांनी या खड्ड्यात मेणबत्ती पेटवत गांधीगिरीच्या माध्यमातून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. यावेळी अनिल गायकवाड म्हणाले, महामार्गाच्या मधोमध इतका मोठा खड्डा झाला असून देखील प्रशासनाने अजूनही दखल घेतलेली नाही. या खड्ड्यामुळे आतापर्यंत अनेकांनी आपला जीव गमावला आहे. पुन्हा कोणी मृत्युमुखी पडावे याचीच वाट बघत आहेत का? राज्य सरकारला नागरिकांच्या जीवाचे काहीही मोल नाही का, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ते पुढे म्हणाले की हा खड्डा जर तातडीने बुजवण्यात आला नाही तर आम्हाला आणखी कठोर पावले उचलावी लागतील, याची जबाबदारी प्रशासनावर असेल. दरम्यान महामार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य वाढत चालल्यामुळे वाहनधारक व नागरिक त्रस्त झाले असून तातडीने दुरुस्ती करावी अशी जोरदार मागणी होत आहे.
हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे का मेणबत्ती पेटवली इथं आज आम्ही या ठिकाणी खड्ड्यामध्ये, का यांना दिसत नाही, म्हणून आज इथं येऊन आम्ही रात्री मेणबत्ती पेटून दाखवली. हे खड्डे पहा, हे झोपेले, यांना दिसत नाही. यांना हे खड्डे दाखवण्याकरता इथं मेणबत्ती पेटून दाखवू राहिलो आम्ही. हे खड्डे पहा, हे टोल नाक्यावाले ना, हे एक, हे पी डब्ल्यू डीचे अधिकारी हे एक, बाकीचे अजून जे, जे आहे ना मंत्रिमंडळात बसलेले हे मंत्री, का आम्ही इतका निधी दिला तितका निधी दिला, त्या मंत्र्यांना म्हणा खोटं बोलू नका. पहिले पहिले तुम्ही कुठे तो दाखवा आम्हाला. ही काय परिस्थिती आहे कोपरगाव शहरामध्ये. हा, तुम्ही या रोडनी जर टाकळी फाट्यावरून जर निघाले ना, पुणतांबा फाट्यापर्यंत गेले ना, एकही ना तुम्हाला असा रस्ता असा प्लेन दिसणार नाही, खड्डे दिसणार तुम्हाला. इतकी अवघड परिस्थिती या रोडची का जर एखादा ख-, खड्डा उकवायला गेला ना तर समजून घ्यायचं एखादा गेला त्या एखाद्या गाडीखाली, त्याला जबाबदार कोण? तर माझी या राज्य सरकारला बी त-, ताकीद, ताकीद आहे का तुम्ही स्वतः हे आता तुम्हाला हे व्हिडिओ आम्ही पाठवणार मंत्रालयामध्ये, ही पहा परिस्थिती काय आहे. आणि दुसरं एक असं का केंद्रातले मंत्री येऊ राहिले अमितजी शाह, तुम्ही पण ह्या शिर्डीपासून तर कोपरगावपर्यंत तुम्ही गाडीमध्ये या, तुम्हाला कळन का काय परिस्थिती या रस्त्याची, का किती बळी गेलेले या रोडचे, ही पण तुम्ही चौकशी करा. म्हणून आज आम्ही या ठिकाणी हे मेणबत्ती पेटून हे जे खड्डे हे दाखवू राहिलो, म्हणजे हे त्यांना कळलं पाहिजे. नाहीतर मान्य आहेत या टोल नाक्यावाल्यांना कसा धडा शिकवायचा हे आम्हाला चांगलं कळतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येवला मनमाड रस्त्यावरती बजाज शोरूमच्या पुढे मेणबत्त्या याच्यासाठी पेटवल्या तर लोकांच्या घरी उद्या सण आहे, दिवाळी आहे, का लोकांची बळी घेण्यासाठी पुढारी काय करताय? झोपलेले का झोक्याचे सोंग घेताय? किती अंत पाहणार लोकांचा? हा, इतके खड्डे, मोठमोठे गुडघे एवढे खड्डे, तरी बिनधास्त वेगळ्याच गोष्टी चालू आहे त्यांच्या. विकास कुठं गेला विकास? उद्या पेपरला द्यायला लागल आम्हाला विकास पाहिजे, पण कुठे विकास? खड्ड्याचा विकास आहे का? ना कुठल्या शेतकऱ्याचा विकास आहे ना कोणाचा विकास आहे का? यांच्या स्वतःचे विकास आहे. लोक मारण्याचा ठेका घेतलेला आहे यांनी. आतापर्यंत किती लोक बळी गेलेले आहे? का लिमिट काही? हे उद्याची उद्या खड्डा बुजला पाहिजे हा. असे अनेक खड्डे टाकळी फाट्यापासून तर पुणतांबा फाट्यापर्यंत.